सासूबाई, सासूबाई, काय झालं सासूबाई? सासरे बुवा, अहो मला एवढं तातडीने तुम्ही बोलवलं, अहो जीव कासावीस झाला माझा. तुम्हाला सांगितलं होतं मी सासरे बुवांना रिक्षा चालवायला जमणार नाही, झेपणार नाही, कशाला त्यांना परवानगी दिली तुम्ही रिक्षा चालवायची?
अहो नाही नाही,
आता ठोकली ना रिक्षा कुठेतरी त्यांनी. रिक्षाला काय पोचा बिचा आलाय का? किंवा सासऱ्यांना काय पोचा?
हो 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 जावई बापू, गप बसा ना, किती गप बसा.
हे त्यांना पोचवायचं कधी पोचवावं लागेल.
सारखं आपलं पोचा पोचा पोचा, निदान मला तरी पोचा तरी ना.
हा
मग निदान मला विचारा काय झाली सासूबाई, आधीच बोलत राहणार का?
हा, मला सांगा काय झालंय, सांगा सांगा, ऐक सांगा काय झालंय सांगा.
सांगते काय झालंय, ह्यांना काही झालेलं नाहीये, हे बरे आहेत.
हा हा,
मुळात त्यांनी रिक्षा चालवायला घेतलीच नाही आज.
अरे मग असं सांगायचं ना फोनवरती तातडीने या. आपण घाबरलो माहिती आहे काय, म्हणून डायरेक्ट आपण तिकडे निघून आलो, स्टँडवरती उभा होतो रिक्षाचा भाडा शोधत. आज चांगलं दुपारचं खोपर कैराणीचा भाडा होता माहिती आहे, 500 रुपये मिळाले असते.
हो हो,
तुम्ही ते मला बोलवलं, सगळा रबाळे करून टाकलात.
ऐरोली हे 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 लागतं ना मध्ये ऐरोली, तिथलं पण भाडं मिळालं असतं.
आ हा हा हा,
सॉरी सॉरी, माझं चुकलं बाबा, सॉरी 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 सॉरी.
डोक्याची घणसोली झाली हो सगळी. मी
ऐका, माझं चुकलं चुकलं, पण ना अत्यंत महत्वाचं काम आहे, इथे बसा. मला ना तुमच्याशी अगदी थोडंसं फार भरपूर बोलायचं आहे.
हा बरं, काय ते पटकन थोडक्यात आटपा हो. हा हा बोला.
सांगते सांगते सांगते. काय माहितीये का, सध्याचे दिवस आहेत वाईट, घरची परिस्थिती आहे फारच बेताची.
हा हो,
त्याच्यात काय झालंय, आम्ही पडलो असे सुशिक्षित, सभ्य, अतिशय विद्वान, बुद्धिवंत प्राणी. आणि कसं आहे, सव्यसाची माणसं आम्ही.
ती सव्वासाची गोष्ट नंतर सांगा हो.
हो हो हो,
आता इथे वाजले 9 वाजले, मला जाऊ
6:15ची नाही हो जावई बापू, सव्यसाची व्यक्तिमत्व.
मग. हा तेच ते काय ते, हो हे असलं लेक्चर आहे ना, मागच्या वेळेला आपल्याला सासरे बुवानी पण ऐकवलं होतं. अरे डोक्याचं फार दही करून टाकतात माहिती आहे. तुम्ही काय ते नीट सांगा ना, न्यूट्रलला राहू नका, डायरेक्ट चौथा गेअर टाका, गाडी पुढे जाऊ दे बघू.
मला रिक्षा शिकवाल?
हा तू त्यांचं आता तुम्ही, तुम्हाला का शिकायची पण रिक्षा?
हो. का म्हणजे काय जावई बापू, अहो घरात दाणा नाही माहितीये का तुम्हाला?
हा
सगळा घरचा प्रपंच मला चालवायचा आहे. तो माणूस ऐतखाऊ बसून असतो, काहीच करत नाही. मला करायचंय. त्याच्यामुळे मी ठरवलंय की मी रिक्षा शिकणार आणि रिक्षा चालवणार. तुम्ही मला मदत कराल?
नाही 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 नाही, मला शिकवायला लागेल.
शिकवा ना मला रिक्षा, रिक्षा शिकवा ना.
तुम्ही जाऊ नका स्टँडवर रिक्षा बिक्षा शिकायला. काय सासरे बुवानी माझी आजीत इज्जत घालवलेली आहे. तुम्ही गेलात ना तर मला स्टँडवरचे सगळे पंटर लोक चिडवतील, आज तुझा गडू आला होता म्हणून.
ही गडू गडू हा हा, इकडे या, इकडे या.
अहो तुम्ही सॉरी सॉरी, अहो काय
तुम्ही मला गडू म्हणते हे ठीक आहे, पण तुम्ही आमच्या यांना सागर गोटे म्हणता ना, ते मला खूप आवडतं.
हा तुमच्या पर्सनल आवडी निवडी कसल्या सांगताय? मला जायचं रिक्षा घेऊन धंद्यावर.
ऐका ऐका ऐका, हा तर मला तुम्ही रिक्षा शिकवाल ना?
हा बरं मी शिकवेन, मला वेळ मिळाला ना की शिकवेन. आता मला निघू दे, जाऊ दे.
नाही नाही असं नाही, हा असं नाही, आत्ता आत्ता रिक्षा शिकवायची.
काय
हे बघा, मी तर तयारी केलेली आहे, ही माझी रिक्षा, हे मी बसले.
झाली भरली रिक्षा, पॅसेंजर कुठं बसणार आता?
हा काय झालं?
नाही नाही, बसलात ना तुम्ही.
हा, मी रिक्षा आता मला शिकवा रिक्षा.
बस.
चला, हा चला.
शिकवायची रिक्षा सोपं असतो, सगळं सोपं असतं.
हा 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 हा.
काय असं काय मिलिटरीचं काय शिक्षण नसतंय ना.
नाही, तुम्ही काय, हे बघा, तुम्ही सोपं म्हणून ना उगाच हे करू नका. मला अतिशय कडकपणे शिकवा, हायगाय करायची नाही. मला तुमची पंटरी समजा आणि शिकवा.
हा ठीक आहे, ठीक आहे.
मारा बिरा काय हरकत नाही, कानफडत आला नाही आलं तर ऐकू नका अजिबात.
नको आई, आई असं काय बोलू नका हो. अहो आपल्या मोहब्बतच्या आई आहेत तुम्ही.
हो हो हा, जावई बापू काय करताय?
सॉरी, ती काय तसं नाही हो.
ती तिच्या पोरीची सवय मला लागली.
अहो ती ते सॉरी.
हा सॉरी.
अहो काय नाही, सोपं असतं. ते वेळ झाला आहे ना.
चल.
ऐका ना, तिथं पटकन अशी चावी लावायची आणि धंद्याला सुरुवात करायची.
ओ थांबा, धंद्याला सुरुवात करायची म्हटल्यावर आधी पूजा नको का करायला रिक्षाची?
काय करताय? अरे हा, तुमचं ते एक असतं नाही का?
बापरे, आराधना करायची आहे.
हा करा करा.
चला. ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी रिक्षा मैया, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी रिक्षा मैया, तीन चाकी तुझे पहिया, ओ मेरी रिक्षा मैया, किक मारता स्टार्ट होते, तिघा चौघा घेऊन फिरते, ओ मेरी रिक्षा मैया, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी रिक्षा मैया.
ऐका ऐक.
हा
ओ ओ मैया, मैया इकडे या.
हा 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 हा
काय चालवलंय तुम्ही? एक काम करतो, रिक्षाच्या मागे एक दोरी बांधतो, एक फळकूट घेतो, त्याला चार चाकं लावतो आणि तुम्ही आणि मी आपण दोघं बसून ना एरियातनं फिरूया. हा रमैया रिक्षा वैया, रमैया रिक्षा वैया, रमैया रिक्षा वैया, रमैया रिक्षा वैया, रमैया.
वा, आहा. रमैया रिक्षा वैया, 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 रमैया, रमैया,
अहो उठू, मला मला उठू दे, उठू. ऐक ऐका ऐका ऐका.
रमैया,
अहो
रमैया.
केवढे रमैया तुम्ही, मला काय उठायला जमैयाच नाही हो. काय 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 झालं?
काय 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 झालं?
तू काय कळलं नाही तुम्हाला काय?
काय काय थोडस
अहो तुमचा गुडघा लागला होता, लागत होता सतत इथं माझ्या बोनेटला, मडगाड चेपलं सगळं माझं.
हो, तरी तरी मी म्हणते बरं का, बारीक काहीतरी हुळहुळलं गुडघ्याला, कळलंच नाही.
एवढा एवढा बारीक आहे की नाही
Sorry sorry
मी? एवढा बारीक आहे की हुळहुळलं एवढं?
sorry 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 sorry, चुकलं चुकलं.
हा काय करताय हे असं?
चला चला, आरती झाली. हा चला चला, आता धंद्याला लागूया.
झाली ना? हा बरं, हा बसलात.
या, मी रिक्षात बसले.
एक काम काय नाही हो, ते चावी फिरवा, तिथं एक सेल्फचं बटन असतं, ते स्टार्ट करायचं, रिक्षा स्टार्ट होणार
बोला, पुढे काय करायचं? हा, बटन मारल्यावर रिक्षा स्टार्ट होणार.
पटकन. हा आ
छे, ह्याच्यात काय गंमत आहे? किक मारायला पाहिजे बबनराव. किक मध्ये थ्रिल आहे माहितीये, तो असा रुबाब आहे, तो असा माज आहे, अशी किक मारायला पाहिजे माहितीये.
बरं बरं.
त्या दिवशी तुम्ही सासऱ्यांना काय सांगत होता तुमच्या, की बाबा किक मारली पाहिजे, हे अशी रामपाट रिक्षा चालवायची माहितीये.
काय?
असं बोललं होतं, असं बॉडीला पसिन्याचा बू आला पाहिजे, तसा बू माझ्या बॉडीला आला पाहिजे.
हा हा, आला, येणार.
हा चला चला चला, तो दांडका आणा तिकडून.
दांडका काय काय करा आज बहुतेक.
चला दांडका घ्या. I I मागे आहे बघा, या या या.
हा हे घ्या, आज ना रिक्षाची दांडी होणार माझी, हा दांडा घेऊन. हा घ्या.
वा वा, शाबास.
हा इथे ही किक. हा हा
हा आता बघा, जय रिक्षा मैया.
आई काय अहो अख्खा उकडून फेकला रिक्षात ना दांडका तुम्ही बाहेर.
अरे सॉरी Sorry sorry, ऐ ग, अंदाज चुकला हो माझा.
असं करतात का कधी? एवढा मोठा दांडा असतो कधी रिक्षाचा? एवढा नका ना असं करू, मला जायचं.
Sorry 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 sorry, परत परत एकदा, परत परत.
ऐक आई, ऐका ना, हाफ किक मध्ये ना सुरू झाली पाहिजे.
हां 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 हां
आणि हे उचलताना तो ते एक्सिलेटर आहे ना तो फिरवायचा.
हां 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 हां.
हा हे उचलताना हा टायमिंग जुळला पाहिजे, टायमिंग महत्वाचा.
जावई बापू, टायमिंगचे धडे तुम्ही मला नका देऊ. उभ्या महाराष्ट्राला माहितीये माझं टायमिंग काय ते. हे असे लेख छापून येतात माहितीये का?
ऐका ना,
लेख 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 लेख.
ऐक ऐक करा, सुरू करा. आता रिक्षा सुरू झाली, किक खेचली.
हा हा ए थांबा थांबा, cut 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 cut.
हा cut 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 cut. काय काय काय
माझ्या रिक्षाचा आवाज असा कट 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 नाही, माझ्या रिक्षाचा आवाज असा गोड असणार, हळुवार लाड, गुण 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 आम्ही नाही जाऊ, आम्ही नाही जाऊ, असं येणार आवाज.
मग
गुण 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 आम्ही नाही जाऊ, आम्ही नाही जाऊ, असं आहे.
कसं? अहो आम्ही नाही जा, आम्ही नाही जा काय, आम्ही नाही जा. अहो रिक्षा आहे ती जा म्हटली पाहिजे ना, आम्ही नाही जा काय.
नाही नाही माझी, नाही नाही माझी प्रेमाची रिक्षा बाई, माझी अशी चालणार.
एवढी लाडीक रिक्षा चालू नका, मध्येच रस्त्यात जर रुसलात ना तर रिक्षा चालू असताना चल आम्ही नाही जा असं केलं, हो आजूबाजूचे मरतील तडफडतील ना सगळे.
सॉरी सॉरी, एक महत्वाची गोष्ट शिकायची ऐका. त्या दिवशी तुम्ही आमच्या ह्यांना सागर गोट्याला शिकवलं, ते मला शिकव.
हा काय बोलता सागर गोटा वगैरे.
ऐका ऐका ऐका, तर त्यांना तुम्ही काय शिकवलं की बाबा कस्टमरशी तुम्ही कसं वागायचं, how to tackle with your customer, हे तुम्ही त्यांना शिकवत होतात ना, ते मला शिकवा, ते महत्वाचं आहे ना.
हा बरोबर, बरं ठीक आहे, तुम्ही कस्टमर बना, मी रिक्षावाला बनतो.
असं म्हणता, ठीक आहे, या या.
हा हा जा. हा अरे बापरे,
मला नीट शिकवा बरं का रिक्षा.
हो हो,
आज एका माणसाला लाडू आहे.
कोण आहे एक माणूस?
अहो तुम्ही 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 एक लाडू मिळणार आहे मला रिक्षा शिकवली तर.
मी आहे. हा मी आहे का? हा एक लाडू मिळेल. आई आई तुम्ही हे जे प्रेम करता ना जावयावर, त्यामुळे ना एकदम असा ना आपला दिल पागळून जातो माहिती आहे.
हो ग तरी, ओ हो हो हो, जाऊ दे.
तुम्ही ना आपली मोहब्बतची आई आहे हो. सॉरी, तिचं नाव निघालं की हा सॉरी.
हा चला या, हा या.
हा घ्या, हा तुम्ही कस्टमर बनून या. हा
अंधेरी आओगे क्या? अंधेरी.
अंधेरी आओगे क्या? अंधेरी, अंधेरी.
नहीं, हमको नहीं आने का है, चलो.
ऐसा कैसा नहीं आने का है? ऐसा कैसा नहीं आने का है? रिक्शा रिक्शा निकालता है ना तुम, ऐसा कैसा तुम नहीं बोलता है? मैं अकेली औरत उन तन में ऐसे हिंड हिंड के जाएंगी क्या?
ऐका.
तुम रिक्शा निकाला है तो चलाना पड़ेगा ना. ऐसा कैसा नहीं आने का है?
ऐक.
ऐसा कैसा नहीं आने का है?
अ, काय करताय तुम्ही?
मग तुम्ही असं नाही कसं म्हणता भाड्याला?
अहो, ऐका, असं नसतो. अहो, काय काय रिक्षावाले म्हणतात नाही काय, लांबचं भाडं मिळेल ना म्हणून ट्राय मारायची असते.
अच्छा.
थोडे आधी आडेवेडे घ्यायचे असतात हो.
हो.
हा.
अच्छा, तर मग आज आपण काय शिकलो? लांबच्या भाड्याला साठी थांबायचे, थोडे आडे वेडे घ्यायचे.
हा.
ठीक.
तुम्ही असं मारू नका, मी घरी जाईन नाही तर.
नाही नाही, असं नाही करायचं. आज गुलाबजाम मिळणार एका माणसाला.
कोण नाही रे एक माणूस?
अहो तुम्ही.
या, या, हा.
या या, गोड पदार्थ देणार नाही मी.
तुम्ही रिक्षावाला व्हा.
हा, मी बसले.
हा, मी येतो कस्टमर.
हा, या.
मारता तुम्ही. हा. काय रे, रिक्षा चालू केली काय? मला वाटलं स्टँडवर असेल. हा, आईची गाव. ऐका, ऐका, ऐका. ऐका. थांबा, स्पीड ब्रेकर नाही, स्पीड ब्रेकर नाही. ऐक, ऐक. तुम्ही रिक्षा थांबवलीत का अरुण कदमची नक्कल केली आहे?
ब्रेक मारला ना.
ब्रेक मारला ना.
या, इकडे बसा, इकडे बसा.
आई, आई, आई.
या, चला सुरुवात करूया.
हा, करा सुरुवात.
गडगड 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 बोलू. एक मिनिट, बोलो साहब, किधर जाने का है?
काय केलं?
मीटर टाकलं.
अहो, असं नसतो मीटर टाकायचं.
अय्यो, तुमची मुंडी आली हातात.
मुंडी, वजडी, पाया सगळा काढला असता थोडा.
Sorry, sorry.
काय करताय तुम्ही? जरा भेजा ठिकाणावर ठेवा ना.
Sorry, sorry. Sorry, sorry.
हा, असं नका करू.
Sorry, sorry.
हा, ती मी इथंच बरं आहे, बसलो.
ओके. बोलो साहब, किधर को जाना है?
हाँ, जिधर लेके जाना है उधर लेके जाओ. चलेगा हमको, चलो लेके चलो तुम.
गुड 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 गुड. आम्ही नाही जाऊ, आम्ही नाही जाऊ. Good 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 good. ए, तुम्हारा आंख ना मेरे को खटकता है. हाँ?
आ?
तुम आईने में से मेरे को देखता काई को है?
आईना?
हाँ, तुम्हारी नजर वाईट है.
अरे।
तुम एक गंदा काम कर रहे हो.
ओ.
ए, तू उलट फिरून बस.
अरे आई ना.
उलट फिरून बस.
अहो, तुम्ही आई ना, मी कशाला हा?
चल, चल मागे बस. उलट उलट फिरून बस.
उलट कसं बसणार?
उलट फिरून बस, पाय तिकडे कर. वा, हे बघ, हे बघ, हे असं असं बस.
पाय असे बाहेर राहतील ना. अहो.
नाही नाही, असं असं उलट उलट फिर, उलट फिर, उलट फिर.
डिक्कीत
उलट फिर. तिकडे तिकडे पाय टाकून बसायचं, माझ्याकडे बघायचं नाही अजिबात. मला मग रिक्षा चालवता येत नाही.
अरे, माणूस आहे का कुत्रा आहे?
बरं, मैं आगे का रास्ता देखेगी, तुम पीछे का रास्ता देखना.
हाँ?
Good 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 good. अरे, तू माझ्या अंगावर पडला माकडा.
ओ.
तुला काही कळतं? हा, कसा आला आता? वाजवला मरेल तो.
अरे, पिवळ्या रंगाचा आरसिंह आलाय रे, आरसिंह. आई, आई, नका, कोण फाडणार?